दिवाळी आले आणि फटाक्यांची चर्चा होणार नाही असं होऊन कसं चालेल? त्यामुळे झालंय असं की फटाक्यांची चर्चा सुरू झाली, मात्र जरा वेगळी. वेगळी म्हणजे नेमकी कशी? तर नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वदेशीचा नव्याने नारा दिलाय. त्यात आपल्याकडं सण कोणताही असो, चर्चा असते ती मेड इन चायना प्रोडक्टची. तुलनेने अतिशय स्वस्त, काही अंशी परिणामकारक, पण चले तो चांद तक नहीं तो रात तक अशी ख्याती असलेले चायनीज प्रोडक्ट पूर्ण मार्केट बळकावतात. त्यामुळे होतं असं की आपल्या स्वदेशी ब्रँड्सना तोटा सहन करावा लागतो. बरं, या मेड इन चायना मालामुळे होणारं पर्यावरणाचं नुकसान तर वेगळंच. फटाक्यांच्या बाबतीत हाच मुद्दा आता पुढे येतोय. एकतर चायनीज फटाके आता भारतासाठी डोकेदुखी का ठरत आहेत, त्यावर आपण कोणत्या उपाययोजना करतोय आणि त्यांच्या आणि आपल्या फटाक्यांत नेमकं काय फरक आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर जुलै महिन्यात देशातल्या वेगवेगळ्या बंदरातून सुमारे 100 मेट्रिक टन एवढे चायनीज फटाके जप्त करण्यात आले. रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या इंटेलिजन्स विंगनं यासाठी एक ऑपरेशन राबवलं होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात फटाके विक्रीस भारतात अनधिकृत मार्गाने पाठवले जात आहेत, त्याचं कारण म्हणजे भारतात ज्वालाग्राही पदार्थ आयात करण्यावर असलेले सशर्त निर्बंध. तर हे निर्बंध नेमके कोणते आहेत हे आपण पाहूच, पण स्वदेशी उत्पादित होणारे फटाके आणि चायनीज फटाके यात नेमकं काय फरक आहे ते पहिल्यांदा पाहूया. तर चायनीज फटाके तुलनेने स्वस्त आणि जास्त परिणामकारक असल्याचं सांगितलं जातं, पण हे असण्यामागेही काही कारण आहेत. त्यापैकी प्रमुख कारण म्हणजे पर्यावरणाला हानी पोहोचवणाऱ्या मूलद्रव्यांचा या फटाके तयार करताना केलेला भरमसाठ वापर. तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या म्हणण्यानुसार चायनीज फटाक्यांच्या निर्मितीत सल्फर, सल्फेट आणि क्लोरेट या रासायनिक मूलद्रव्यांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. ही प्रदूषके वातावरणात सोडल्यानं आरोग्याच्या गंभीर समस्या उद्भवतात. त्या तुलनेत भारतात हरित फटाक्यांच्या उत्पादनाला चालना दिली गेली. या फटाक्यांची खासियत म्हणजे carbon dioxide, sulphur dioxide, nitrogen यांसारखी प्रदूषके कमी प्रमाणात ते उत्सर्जित करतात. त्याचसोबत बेरियम नायट्रेट या मूलद्रव्याचा उपयोगही केला जात नाही. याच्याऐवजी पोटॅशियम नायट्रेट वापरलं जातं. आता हे झालं हरित फटाक्यांबद्दल, ज्यालाच इको फ्रेंडली फटाके असंही म्हणतात. तर Council for Scientific and Industrial Research म्हणजे CSIR यांनी हे फटाके बाजारात आणलेत. मुख्यतः 3 प्रकारचे हे फटाके असून त्यांना सफल, श्वास आणि स्टार ही नावं दिली आहेत. आता या व्यतिरिक्त जे फटाके आपल्याकडे बनवले जातात त्यांच्या निर्मितीत देखील विशेष काळजी घेतली जाते. सल्फर, पोटॅशियम नायट्रेट आणि ॲल्युमिनियम या मूलद्रव्यांचा कमीत कमी वापर केला जातोय. यामुळे फटाक्यांमुळे होणारं प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे. आता मुद्दा येतो तो चायनीज फटाक्यांच्या बंदीचा. भारत सरकारच्या 27 जानेवारी 1992च्या आदेशानुसार सल्फर संबंधित कोणत्याही पदार्थाची विक्री, निर्मिती आणि सोबत बाळगण्यावर बंदी घालण्यात आली. यासोबतच फटाक्यांची आयात ही विदेशी व्यापार विभागाच्या संबंधित असलेली बाब असून अशा ज्वालाग्राही उत्पादनांच्या आयातीवर निर्बंध घालण्यात आले.
यासाठी पूर्व परवानगी आणि लायसन्सची आवश्यकता आहे. आता हे झालं चायनीज फटाक्यांच्या संबंधी. चायनीज फटाक्यांच्या संबंधी फटाके उत्पादकांना निरी आणि पेसो या संस्थांकडून हरित फटाके निर्मितीचं प्रमाणपत्र मिळालंय, त्यांनाच उत्पादन सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली. दिल्लीत होणारं वाढतं प्रदूषण यामुळे या उत्पादनांची विक्री प्रतिबंधित क्षेत्रामध्ये करणार नाही असं लेखी आश्वासन देण्याचे निर्देश न्यायालयाने दिले. अजूनही हे प्रकरण कोर्टात पेंडिंग आहे. आता एवढं सगळं डिटेलमध्ये सांगण्याचं कारण म्हणजे फटाके दिवाळी रंगबिरंगी करून टाकतातच, पण त्यामागे नक्की कोणत्या घडामोडी होत असतात हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. आता दिवसेंदिवस चायनीज मालाची आवक गैरमार्गाने सुरू राहील, परंतु आपला निसर्ग वाचवण्यासाठी मेड इन चायनाला नकार देणं गरजेचं आहे. तुम्हाला हे पटतंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.